मित्र हो, नमस्कार. बऱ्याच दिवसातून व्हिडिओ बनवतोय, तर क्षमस्व. व्हिडिओ कंटेंट खूप छान आहे. शेवटपर्यंत बघचाल ही मनापासून अपेक्षा व्यक्त करतो. मित्रांनो, रणवीर अलाहाबादिया हे नाव आपण ऐकलं असेल किंवा हा ट्रेंड आपण फॉलो देखील केला असेल. मागच्या दोन चार दिवसापासून या ट्रेंडला जो काही महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये नव्हे तर जगामध्ये अ, एक यांचं नाव हे चांगल्याने नाही तर बदनामीच्या स्वरूपात सर्वांसमोर येताना दिसते. तर हा रणवीर अलाहाबादिया हा एक चांगला चेहरा, एक व्हाईट फेस, म्हणजे एकदम धुतल्या तांदळाचा असा आपल्याकडे एक म- शब्द वापरला जातो. तर असा याने एक स्वतःचं म्हणतात ना, जी क्रिएटिव्हिटी निर्माण करणं किंवा स्वतःची इमेज बिल्डिंग तयार करणं, असं काहीतरी या अलाहाबादियाने, म्हणजेच रणवीर अलाहाबादिया, आता हे नावच थोडं मला रॉंग वाटतंय, याच रणवीर अलाहाबादियाने जे एका शोमध्ये जे मुक्ताफळं उधळलेली, जे त्याने त्या ठिकाणी जो काही तो बोललेला आहे, हे खरंच इतकं वाईट आणि इतकं विकृत बोललेलं आहे की ज्याची मला तरी माझ्या तोंडातून घ्यायची इच्छा नाही. तो इतकं वाईट बोललेला आहे. पण हा रणवीर अलाहाबादिया इतका मोठा का झाला हो? तो ज्या पद्धतीनं लोकांचे इंटरव्ह्यूज घेतो, पॉडकास्ट चालवतो, त्याच्यामध्ये नितीन गडकरींसारखा इतका प्रभावशाली माणूस यांचा सुद्धा त्याने इंटरव्ह्यू घेतला होता. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांचा सुद्धा याने इंटरव्ह्यू घेतला होता. देवेंद्र फडणवीस असतील किंवा अनेक लोक असतील, अनेक मोठमोठे स्टार, हे फक्त मी तुम्हाला राजकारणी सांगितले, बाकी तर खूप लोक त्याच्या शोला येऊन गेलेत. पण ह्याची मानसिकता इतकी ढवळलेली होती आणि इतकी विकृत होती, हे त्या जो रैनाचा जो शो आहे, सुयश का सुदे काय रैना नाव आहे त्याचं, तो काश्मीरहून, सगळ्यात वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की हे सगळे मुंबईत येऊन, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आणि मुंबई ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात येते आणि तिथं असा आया बहिणींवरती फुल स्टेजवरती ही लोक बोलतात ज्यांना अनेक लोक फॉलो करतात. तेरा मिलियन लोक त्याला युट्यूबवरती फॉलो करतात, कारण त्याने त्याचा असली चेहरा आतापर्यंत लोकांसमोर कधीही आणला नव्हता. त्याच्यामुळे आता त्याचा असली चेहरा लोकांसमोर आलेला आहे. त्याने जे उद्गार काढले ना मित्रांनो, त्याच्यातून त्याने त्याच्या आईवडिलांबद्दलही, आईवडिलांची त्यांनी म्हणजे एकदम अशी अवहेलना केली. आईवडिलांबद्दलही इतकं वाईट बोललाय तो, त्याच्या स्वतःच्या बोललाय. आणि अशा लोकांबद्दल काय म्हणजे घ्यायचं, अशा पद्धतीने ही लोक लोकांना क्रिएट करतात, मोटिवेट करतात, हे करतात, ते करतात. हे काही करत नाही, ते स्वतःची घरं भरतात, पैसा कमवतात. एवढीच काय ती ह्यांची याच्या पाठीमागची स्ट्रॅटेजी. एवढंच काय ते ह्यांना याच्या पाठीमागे जाऊन वाटतं की मला पैसा कमवायचा आहे, बस पैसाच कमवायचा आहे. हेच सगळ्यात महत्वाचं यांच्यासाठी असतं.
आता सांगण्याचा उद्देश एवढाच की त्याला काही शिक्षा होईल, त्याच्यावर कुठला गुन्हा नोंद होईल, त्यानंतरच्या गोष्टी. चार दिवसापूर्वी त्या प्रणित मोरेला सुद्धा मारहाण झाली. त्याची पण तीच गाणमस्ती. त्याला सुद्धा तेच करावं लागलं. तोही तोच करतो. त्याच मानसिकतेची लोकं बोलावतो, त्याच्यामध्ये भाऊ-बहीण बोलावतो एकमेकांबद्दल. ज्या पद्धतीने हे लोकं करतायत ना, कॉमेडी होते, नाही होत आहे असं नाही. हसा येतो लोकांना, पोट भरून लोकं हसतात. पण तुम्ही जो शो दाखवताय तो तुम्ही मेंबरशिपवरती करा. जेणेकरून तुम्हाला फक्त मेंबरशिप घेऊनच लोकं तयार होतील. तू YouTubeला पूर्ण प्रमोट करतोय. आज लहान मुलं असतील किंवा अनेक चांगली माणसं सुद्धा यूट्यूब बघतात आणि YouTubeला काय असा ऑप्शन नाही की आम्हाला चांगलंच दाखवा. इथं ही घाण येत असते आणि या सगळ्या घाणीमुळं ज्या पद्धतीनं या अलाहाबादियानं आपली मुक्ताफळं उधळली, पण हा हाच अलाहाबादिया नरेंद्र मोदी जे आपल्या राज देशाचे पंतप्रधान आहेत. आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान आहेत, जे हिंदू सनातन या धर्माला अगदी कट्टरतेने मानतात, त्यांच्याच हस्ते याच अलाहाबादियाला एक जो कंटेंट क्रिएटर म्हणून, चांगला कंटेंट क्रिएटर म्हणून त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी गौरवण्यात आलं होतं. त्याचा सत्कार करण्यात आला, त्याला ते मानचिन्ह देण्यात आलं होतं. मग आता नरेंद्र मोदी असतील किंवा एकूणच जे कोणी राज्यकर्ते असतील, ते याच्यावरती काय कारवाई करणार? कारण त्याच्यासोबत तुमची सुद्धा बदनामी होणार आहे, तुमचे सुद्धा फोटोज व्हायरल होणार आहेत, तुमचे सुद्धा व्हिडिओज व्हायरल होणार आहेत. सो त्याच्यामुळं ह्या अलाहाबादिया आणि ही जो कोण रायना बिना जी काय यांचा तो लेटेंट काय शो चालतोय, ते पहिले या मुंबईमधून हाकलून लावले पाहिजेत. यांच्या बापाची मुंबई नाही. तुम्ही मुंबईमध्ये फिल्म सिटी चालवता याचा अर्थ असा होत नाही की मुंबईमध्ये तुम्ही काहीही अश्लीलता पसरवचाल आणि मराठी माणसं बघत राहतील. तर जे काही चाळे करायचे तुम्हाला ते तुमच्या राज्यात जाऊन करा. तुमची जिकडं तुमचे चालतं तिकडं करा. हीच ह्यांनी मस्ती कर्नाटकात करून दाखवावी, तमिळात करून दाखवावी, आंध्रामध्ये करून दाखवावी. हे नाहीत करू शकत. ह्यांना तिथं उभं देखील करणार नाही. तिथली इंडस्ट्री असली हाकलून लावतात, म्हणून हे सगळे मुंबईमध्ये येतात आणि मुंबईमध्ये येऊन हे अशा पद्धतीने सगळे वागतात आणि या वागणुकीमुळे सगळ्यात मोठा जो काही त्रास होतोय तो आपल्या मराठी माणसांना होतोय. मराठी माणसांच्या मेंटॅलिटीवरती त्या ठिकाणी शक घेतला जातोय. तुमची काय मते आहेत? या अलाहाबादियावरती काय कारवाई झाली पाहिजे? बाकी दोन तीन कोणती त्यांच्याशी काही घेणं देणं नाही आपल्याला. हा मेन आहे, कारण याचे विचार आतापर्यंत योग्य होते, परंतु याची ब्लॅक जी साईड होती, काळी बाजू होती, ती शॅडोमध्ये दिसणारी बाजू होती, ती आता आपल्यासमोर आलेली. त्याच्यामुळे हा काय लायकीचा आहे हे आपल्या सर्वांना समोर स्पष्ट दिसलेलं आहे. त्याच्यामुळे याला पहिल्यांदा अनफॉलो करा, याला अनसबस्क्राईब करा आणि याचे व्हिडिओज बघणे बंद करा. कारण याची मेंटॅलिटी तशीच आहे. तो फक्त कॅमेरासमोर ते दाखवतोय, बाकी अदर हा असाच आहे आणि असाच असणार आहे. त्याचं जे हास्य होतं ते अत्यंत वेदनादायक होतं. सो त्याच्यामुळं तुम्ही ह्या गोष्टी नक्की फॉलोअप करा आणि याला नक्की तुमच्या लिस्टमधून काढून टाका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.